नमो रोजगार मेळाव्या दिवशीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांची रात्री गुप्त बैठक झाली अशी चर्चा आता बारामतीत रंगू लागली आहे. यावरच आता सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हटलंय त्यांनी बघूयात.
नाही, तीन तारखेला रात्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तुम्ही आणि शरद पवार यांनी एकत्र भेट घेतली अशा चर्चांना फार उधाण आले, याबद्दल काय सांगाल नेमकं? अ, साधारणतः याची सोशल मीडियामध्ये खूप चर्चा आहे की यात तुम्ही दोघांनी मिळून तीन तारखेला तुम्ही बारामतीच दौरा होता आठ वाजेपर्यंत, तर तुम्ही
आठ नाही, मी साडे नऊ नाही पावणे दहाला मी लाट्यातून निघाले.
साडे गेलं. हा,
बरोबर पावणे दहा वाजता मी लाटेत होते, बरोबर.
बारामतीत तरी आठ वाजेपर्यंत.
बारामती नाही, मी लाट्यात सा पावणे दहाला होते. आपण लाईव्ह केलं होतं का अं, लाट्यात पावणे दहा?
लाईव्ह केलं होतं. आई साहेबांचं दर्शन दर्शन घेतलं.
आई साहेबांचं दर्शन मी साडे नऊ पावणे दहाला, त्याच्यानंतर घरी गेलो आपण.
हो, राहिला होता म्हणून
मग माझा चष्मा मंदिरात राहिला, त्याच्यामुळे मी आणि थांबले दहा मिनिटं. म्हणजे मला लाट्यातून निघायला दहा तरी वाजले असतील, दहा सव्वा दहा झाले होते, करेक्ट.
दहा सव्वा दहा झाले होते.
आणि माझं तुम्हाला माहिती आहे, माझं सगळं लाईव्ह फेसबुक सगळ्यावर असतं.